चला तर आज आपण कस्टर्ड तयार करून घेऊ. त्याच्यात आंब्याच्या फोडी टाकण्यासाठी, कस्टर्ड आंबा तयार करण्यासाठी ह्याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकले. आता हे मिल्क पावडर थोडं टाकलं ना, ते गाठ होऊ नये म्हणून ह्याला ना असं हातानेच हे करून घ्यायचं बरं का. थोडं असते, पुन्हा काय होते ते गाठाळल्यासारखं होते हो का. आणि थोडं उकळायचं दूध, पुन्हा कस्टर्ड टाकायचं. आपल्याला जेव्हा दूध खाली उतरायचं तेव्हा कस्टर्ड टाकायचं. आता हो का, हे दूध दुधाचं हे पावडर टाकले ना, मिल्क पावडर, त्याची गाठ पूर्ण विज विरघळली बरं का. आता ह्याच्यामध्ये ना आपण दूध टाकू. दोन ते तीन वाटीच करायचं आहे मला, जास्त करायचं नाही कस्टर्ड. दोन आंब्याचं करायचं आहे. आता ह्याला आपण काय करू, गरम ठेवू. आता हे गरम करायला ठेवलं बरं. आता हे बघा, थोडं गरम करताना असं सारखं हा ढवळायचं, नाहीतर ते पावडर टाकलं ना, दुध पावडर टाकलं तर आपलं दूध काय होईल, खाली सुटतं. सारखं ढवळायचं त्याला. आणि हे चांगलं गार होऊ द्यायचं. मग पिकलेले आंबे घ्यायचे स्वच्छ धुवून, त्याच्या बारीक बारीक फोडी करायच्या. आता हे चांगलं ढवळत राहायचं. आता हे कस्टर्ड घेतलंय ना, ह्याच्यामध्ये थोडं दूध टाकायचं. दूध टाकून चांगलं मिक्स करायचं, एक सुद्धा गाठ होऊ द्यायची नाही बरं का त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये गाठ झाली तर मग कस्टर्ड मी आंबा कस्टर्ड चांगलं लागत नाही बरं. फ्रूट सॅलड का म्हणा, आंबा कस्टर्ड म्हणा, तुम्ही काही पण म्हणू शकता. तुकडे टाकलेलं दूध म्हणा, बासुंदी म्हणा आंब्याची, काही म्हणलं तर जमतं. आता हे चांगलं उकळू द्यायचं. हे वाजायला ना तर बुडातून हलवावं लागतंय बरं का ह्याला. नाही बुडातून हलवलं तर चिटकलं तर दुधाचा वास खूप खराब येते, पुन्हा ते टाकूनच द्यावं लागतंय, कोणीच खात नाही त्याला. आता माझ्याकडे चमचा आहे दुसरा, पण द्यायलाच कोणी नाही माझ्याकडे आज. चांगलं थोडं उकळू देते ह्याला. चांगला उकळला की त्याच्यामध्ये मी कस्टर्डपावडर टाकते, साखर टाकते, वेलची टाकते.
आणखीन थोडं दूध टाकते. लागणार नाही दूध, खाणार नाहीत कुणी जास्त माणसं. कुणाला आवडते कुणाला आवडत नाही, कोण रस खातंय, आवड आपली आपली. चांगलं गार झाल्यावर शेतात चिरून चांगला चिरायचा, बारीक चिरायचा आंबा चाकूनी आणि ती टाकायचा. आता हे उकळायला बघा, उकळल्याची भीती नसती, जोपर्यंत उकळत नाही तोपर्यंत त्याला सारखं हलवावं लागतंय. आता हो काही जाडसर झाले, दूध टाकून दुध पावडर टाकली ना जाडसर झाले. थोडं बारीक करते आणि कस्टर्ड दुधामध्ये मिक्स करते. आता हे ह्या कस्टर्ड पावडरमध्ये एक चमचा दूध मिक्स करायचं आणि त्याला चांगलं हलवायचं, एक सुद्धा गाठ होऊ नये बरं का. खूप घाई घाई हलवावं लागतंय. आता हे दूध उकळायले, मी ह्याच्यामध्ये दूध टाकून थोडं हलवते ह्याला. तरी बी ह्याला कणी चांगली तयार व्हायला अर्धा मिनिटा लागते. हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कस्टर्ड आंबा करण्यासाठी, आंबा बासुंदी करण्यासाठी हे दूध उकळून उकळायले, ह्याच्यामध्ये मी दूध मिल्क पावडर टाकले एक चमच्याभर. आता हे चांगलं उकळलंय बरं का, चांगलं उकळलं, चांगलं चांगलं जाड पण झाले. थोडं मिल्क पावडर टाकलं होतं. आता थोडं एक पाच मिनिट चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकणार आहे. कस्टर्ड पावडर टाकल्यावर जास्त शिजवायचं नाही बरं. कस्टर्ड पावडर टाकलं की लगेच खाली उतरायचं, हे दोन उकळी आले, नाहीतर खूप जाड होतंय मग ते. खूप जाड दूध पोटाला पचत नाही, तितकं जाड पण करायचं नाही, तितकं पातळ पण करायचं नाही. आंबा फ्रूट सॉलिड म्हणलं तरी जमेल बरं का. आता हो काही विलायची टाकते मी ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये विलायची उकळली ना चांगली की टेस्ट खूप छान येते. ते मागून टाकलेली टेस्ट नाही एवढी चांगली येत, ह्याच्यामध्ये टाकलेली टेस्ट खूप छान येते. आता ह्याला पाच मिनिट उकळू देते आणि त्याच्यामध्ये आता मी कस्टर्ड पावडर आणि साखर टाकते. अगोदर साखर टाकून उकळलं तरी जमते आणि कस्टर्ड पावडर बरोबर साखर टाकली तरी सुद्धा जमते. सारखं ह्याला ढवळायचं बरं, दूध खाली चिटकून जाते. आता हे काही ड्रायफ्रूटचे काप केलेले ती काप पण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि परत गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिरून आंबा टाकणार आहे. तुम्ही मिक्सरमधून काढून सुद्धा टाकलं तर चालतंय, का तर जाड बासुंदी पण असते बरं, आवड आपली आपली. आता ह्याच्यामध्ये कस्टर्ड टाकते मी, चांगलं हलवून घ्या खालून, का तर ते खाली वाटीला चिटकून बसते बरं का. माझ्या वाटीला चिटकले चांगलंच. हलवून ह्याच्यात टाकायचं आणि कसं कस्टर्ड टाकल्यानंतर सारखं हलवायचं, जाड पडते आणि जाड पडलं की एखाद्या वेळेस खाली लागते.
मी बारीक करते, हे इंडक्शनवर ठेवले, नका चिटकायला लागलीच ते खाली धरलं जाते आणि गाठ होती पुन्हा त्याची. कस्टर्ड टाकलं की सारखं ढवळावं लागतं त्याला, कुणकडं हात केला की जमतच नाही कस्टर्डला. जोपर्यंत कस्टर्ड टाकल्यावर की उकळी येत नाही तोपर्यंत सारखं हलवायचं त्याला. असं वाटीमध्ये सुद्धा चिटकून राहिलंय. आता ते पुसून नंतर घेते, दोन्ही हाताने घ्यावं लागेल मला पुसून. तुमच्या आवडीप्रमाणे साखर टाका. आंबर आंबा गोड असते बरं. मी दोनच चमचे टाकले, दोन वाट्या कस्टर्ड केले मी तर त्याला दोनच चमचे टाकले, का तर आंबा खूप गोड असते ना, आपल्या हिशोबाने गोड खायचं. आता इथं चांगलं उकळू देते आणि गॅ इंडक्शन बंद करते. चांगलं गार फ्रीजमध्ये ठेवायचं आणि चांगलं गार करून खायचं. आता चांगलं जाड झालं आहे, मी बंद करते. साखर पण विरघळली आणि बंद पण केलाय. खाली घेऊन हो का, थोडं हलवायची हायगाय केली तर गाठी व्हायला होते. कस्टर्ड टाकलं की सारखंच हलवावं लागतं. आता ह्याच्यामध्ये फ्रूट टाकायला, हे ड्रायफ्रूट टाकायला आणि हे गार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चिरून आंबा टाकणार आहे. बाकी सगळं साहित्य टाकण्यात आले बरं. ह्याच्यात चांगलं गार होऊ द्यायचं, नाही तर काय होतं दूध फुटल्यासारखं होतं आंबामध्ये टाकला की. आपल्याला एक टाकायचं एक टाका, दोन टाकायचं दोन टाका, थोडं थोडं मिक्सरमधून काढायचं, थोडं मिक्सरमधून काढून टाका, ते पण छान होते बरं का. त्याला आंब्याची रबडी म्हणू शकता तुम्ही. हे आंब्याचा फ्रूट सॉलिड, मँगो सॉलिड. आता हे मी बंद करते. मग आता हे व्हिडिओ बंद करते मी. तुम्हाला हे गार झालं ना ह्याच्यामध्ये आंबे टाकताना दाखवते. आता हे बघा आंब्याचे छान बारीक बारीक फोडी करून घेतल्या. ते जास्त पिकलेला आहे ना आंबा थोडा, म्हणून तुम्हाला फोडी दिसणार नाही. पण आता काय माझ्याकडे पिकलेलाच आहे जास्त आंबा, कच्चा आंबाच नाही. तर हे सुद्धा पिकलेलाच आंबा आहे. आता हे पण चिरून टाकणार आहे, दोन आंब्याचा करणार आहे. तो का अशा लहान लहान फोडी करायच्या, ह्याच्यापेक्षा लहान तर करू नका, चिकदा होत आहे. आता हे मिक्स करायचं ह्याच्यामध्ये गार झाल्यानंतर. हे आणखीन गार झालेलं नाही, ह्याच्यामध्ये जर अगोदर मिक्स केलं तर फुटून जाते बरं. ते फुटलं की मग खराब लागतंय, मग ते पूर्ण पूर्ण कलाकंदच खावं लागतंय आंब्याचं. म्हणून ह्याला चांगलं गार होऊ द्यायचं आणि हे वाट्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. ज्यावेळेस आपल्याला खायचं त्यावेळेस सर्व करायचं. गार खूप टेस्टी लागते बरं का. आणि आता उन्हाळा आहे ना, आता मी आणखीन एक आंबा चिरते आणि त्याच्यामध्ये मिक्स करते. आता हे बघा, हे छान गार झालं बरं का, तो का जाड चांगलं पडलं. तरी मी एकच चमचा कस्टर्ड टाकलं आणि एकच चमचा मिल्क पावडर टाकले, जास्त टाकलं नाही. आता हे काही उभा आडवा चिरलेला आंबा आहे ते ह्याच्यामध्ये घालते. थोडा कच्चा कसावा लागते, माझ्याकडे पिकलेलाच आहे बघा पूर्ण. हो का, तर ह्याच्यामध्ये घातले. हे आंब्याचे सॉलिड तयार झाले. हो का, किती छान दिसायले बघा. आता हे या ह्याच्यामध्ये काढते एका वाटी, ह्या दोन्ही वाटीमध्ये काढते, ह्या दोन वाट्यामध्ये काढते आणि फ्रीजमध्ये ठेवते. माझं जर आंबा कस्टर्ड, आंबा सॉलिड, आंबा ज्यूस, आंबा रबडी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी आंबा रबडी कशी वाटली, आंबा कस्टर्ड कसं वाटलं. नाही आवडलं तर डिसलाईक करा, आवडलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.